कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, जी Update आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट श्रीलंकेमधून. होय मित्रांनो, श्रीलंकेमधून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक Update आली आहे, ज्याच्या अनुसार आता लवकरच श्रीलंका भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की अखेर श्रीलंका हा भारतातून कधीपासून सुरू करणार कांद्याची प्रचंड प्रमाणात खरेदी आणि या खरेदीचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम. म्हणजे श्रीलंकेच्या कांदा खरेदीने भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात या ठिकाणी वाढू शकतो. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उद्भवला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर या व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, ज्याच्या अनुसार आता लवकरच श्रीलंका हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. मग श्रीलंका हा भारतातून कांद्याची खरेदी कधीपासून सुरू करणार, श्रीलंका हा भारतातून कांद्याची खरेदी किती प्रमाणात करणार आणि श्रीलंकेची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात या ठिकाणी वाढणार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की मागच्या एका महिन्यापूर्वी श्रीलंकेनं भारतातून कांदा खरेदी ही या ठिकाणी बंद केली होती. पण याचा मतीत अर्थ लक्षात घ्या, श्रीलंकेने भारतातून कांदा खरेदी ही बंद केली नव्हती, तर बाहेरील देशातून जो कांदा खरेदी केला जात होता त्याच्यावरती आयात शुल्क हे 5 पटीने वाढवलं होतं. त्याच्यामुळं झालं काय की भारतातून श्रीलंकेला कांदा निर्यात ही आपोआप बंद झाली. आता तुम्ही म्हणाल की अचानक असं काय घडलं की श्रीलंका हा भारतातून कांद्याची खरेदी पुन्हा सुरू करणार आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, श्रीलंकेतील जो त्यांचा स्वतःचा कांदा होता त्याचा शिल्लक साठा आता संपत आलाय आणि 20 ऑक्टोबरपर्यंत हा शिल्लक साठा संपण्याची दाट शक्यता आहे. मग हा साठा संपला की श्रीलंकेला स्वतःची गरज भागवण्यासाठी या ठिकाणी भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि श्रीलंकेचा जो शिल्लक साठा आहे तो 20 ऑक्टोबरपर्यंत ॲडजस्ट होईल इतका आहे. म्हणजे 20 ऑक्टोबर नंतर कधीही श्रीलंका भारतातून कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. आणि जर असं घडलं तर लक्षात घ्या की श्रीलंकेने कांदा खरेदी सुरू केली तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा 300 रुपये प्रति क्विंटल सुधारला वधारला तर आश्चर्य वाटायला नको. पण ही संपूर्ण प्रोसेस कधी होणार आहे? 20 ऑक्टोबर म्हणजे लक्षात घ्या दिवाळीच्या नंतर. म्हणजे दिवाळीनंतर श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जर वाढला तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की अजिबात दिवाळीपर्यंत कांदा विक्री करू नका, दिवाळीनंतरच कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपला मित्र Uday lad म्हणून व्यक्त करतो. खूप खूप आभार.